नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की जानकी दिवाळीच्या दिवशी छान गरमागरम फराळ बनवते आणि घरातल्या सगळ्यांना देते. लता काही फराळ खात नसते. जानकी विचारते, आई काय झाले, तू का खात नाही आहेस? आजी म्हणतात, हो खा हो तुम्ही, कसं असतं ना, फुकट मिळालं की दणकून खायचं. जानकी म्हणते, आजी असं का बोलताय तुम्ही? अहो तुमच्या ह्या असल्या वागण्यामुळे, असल्या बोलण्यामुळे आईला काय वाटेल याचा विचार तरी करा. आजी म्हणतात, या जे वागल्या ते बरोबर होतं का? यांच्यासाठी तू जे केलंस तेव्हा विचार केलास का आमचा की आम्हाला काय वाटेल? जानकी म्हणते, पण झालं ते झालं ना, ते पुन्हा पुन्हा उगाळत बसण्यात काय अर्थ आहे? आणि आईकडून जे काही झाले त्याचा तिला पश्चाताप आहे. आजी म्हणतात, हो पश्चाताप काय आम्हाला सुद्धा होतोय. आम्ही यांच्यासारखी माणसं ओळखण्यात चूक केली आणि त्याचा पश्चाताप होतोय. सुमित्रा आजींना गप्प बसायला सांगते. जानकी, लता यांना खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात तिथे अवंतिका धावत येते. अवंतिका जानकीला उरलेलं पेमेंट दाखवते. अवंतिका जानकीकडे ते पैसे देते. जानकी सुमित्राच्या हातात पैसे देते आणि म्हणते, आई हे पैसे तुमच्याकडे राहू द्या. तसंही पहिला पगार देवाला दाखवतात ना, आणि तुम्ही देवापेक्षा काही कमी आहात का? आजी म्हणतात, सुमित्राबाई दिसतंय ना, कळतंय ना तुम्हाला ही काय करते ते? अहो तुमच्या या सुनबाईला गोड गोड बोलणं, गोड गोड वागणं फार छान जमतं. सगळे आजींकडे दुर्लक्ष करतात. आजी पुढे म्हणतात, बाप रे, म्हणजे आता रणदिवेंवरती ही वेळ आली आहे का? फराळ विकून दिवाळी साजरा करण्याची वेळ आली? अरे बापरे, कठीण आहे ग बाई, या घरात सगळंच कठीण आहे. सुमित्रा आजीला गप्प बसायला सांगते आणि जानकी, अवंतिका, सुमित्रा सगळे लक्ष्मीपूजनाच्या तयारीला लागतात. तर इकडे माया घराबाहेर आलेली असते आणि ती कुठेतरी जात असते. ऐश्वर्याचा माणूस तिचा पाठलाग करतो. माया एका बिल्डिंगमध्ये जाते आणि ऐश्वर्याचा माणूस ऐश्वर्याला माया कुठं जाते, काय करते सगळं सांगतो. तर इकडे लता रूममध्ये रडत बसलेली असते. आजींचं बोलणं तिला खूप लागलेलं असतं. तेवढं तिथे जानकी येते. जानकी म्हणते, आई तू इथे काय करतेस? अगं लक्ष्मीपूजन करायचं आहे ना, आवर चल, हे बघ ही साडी आणली तुझ्यासाठी. जानकी पुढे विचारते, आई माया कुठे गेली आहे, ती दिसत नाही आहे. लता म्हणते, तिचं काहीतरी काम होतं म्हणून ती बाहेर गेली. जानकी म्हणते, काम? पण सणासुदीचं कसलं काम आलं, कुठे गेली असेल ही? लता म्हणते, नाही माहिती, पण येईल म्हणाली ती. लता पुन्हा स्वतःला दोष द्यायला लागते. तिच्यामुळे आत्तापर्यंत घरामध्ये काय काय झालं, जानकीला किती त्रास सहन करावा लागतो हे बोलते. जानकी लताला समजावते. जानकी म्हणते, आई आजींच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊस तू. अगं त्यांच्या मनात जे असतं ना त्या बोलतात, पण त्यांनी मनामध्ये काही साठवून ठेवत नाहीत, म्हणून तू त्यांच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊ. लता म्हणते, पण जानकी शेवटी तुमच्या घरावरती जी परिस्थिती ओढावली आहे ती माझ्यामुळेच ना, माझ्या वागण्यामुळेच ना. जानकी म्हणते, आई स्वतःला दोष देऊन घेऊ नको. अगं आयुष्यामध्ये जे घडायचं आहे ना ते घडणारच, मग किती हातपाय मारले ना तरी ती गोष्ट होतेच.
लता म्हणते, जानकी तुला काय बोलायचं मला कळतंय, पण मला पण जरा समजून घे ना. अगं मला हे सगळं आता सहन होत नाही, म्हणून तुला सांगते मला जाऊ देत. जानकीला फार वाईट वाटतं. एका ठिकाणी आपण आईला थांब म्हणू शकत नाही आणि दुसरीकडे तिचा अपमान होतोय म्हणून तिला राहू देऊ शकत नाही. तर थोड्या वेळाने लक्ष्मीपूजनाची सगळी तयारी झालेली असते. जानकी ऋषिकेश लक्ष्मीपूजनाला बसणार असतात. आजी म्हणतात, जानकी थांब. नाना भडकतात. नाना म्हणतात, हा सगळा काय प्रकार आहे? सुमित्रा तू यांना काहीच का बोलत नाही? आजी म्हणतात, अहो नानासाहेब मी फक्त एवढंच म्हणते की दरवर्षी हा लक्ष्मीपूजनाचा मान जानकी आणि ऋषिकेशला मिळतो, यावेळेस अवंतिकाला द्या ना तो मान, आम्हाला सगळ्यांनाच आवडेल. अवंतिका म्हणते, आजी अहो दरवर्षी जे होतं ना तसंच होऊ देत ना, माझी काही हरकत नाही आहे. आणि कसं आहे ना, जानकी वहिनींनी पूजा केली काय आणि मी केली काय एकसारखंच आहे. त्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, त्यामुळे त्यांनीच पूजा करू दे. आजी म्हणतात, अवंतिका अगं या घरामध्ये तुझ्यासोबत तुझा भाऊ होऊ नये म्हणून मी बोलत होते. नाना चिडतात. नाना म्हणतात, कोणी केला तुझा भाऊ तुझ्यासोबत, आणि काही बडबडू नका तुम्ही. नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा तुझ्या आईला आवर घाल. आजच्या दिवशी अवंतिकाच्या मनात नको त्या गोष्टी का भरवते ही? आजी रडायचं नाटक करतात. जानकी म्हणते, आजी आता सणासुदीच्या दिवशी भरल्या घरात रडू नका. आणि तसंही अवंतिकाने पूजा केली काय मी केली काय माझ्यासाठी सारखंच आहे, म्हणून अवंतिका तू पूजेला बस. अवंतिका नाही नाही म्हणत असते. जानकी तिला पूजेसाठी बसवते. आजींच्या मनासारखं झालं म्हणून आजी खुश असतात. पूजा छान पार पडते. तर इकडे बाहेर सारंग, ओवी, गुलाब फटाके फोडत असतात आणि माया तिथे येते. मायासुद्धा ओवी, सारंग यांच्यासोबत फटाके फोडते. सारंग विचारतो, मुंबईत तुम्ही कुठे राहता? म्हणजे कसं आहे ना, आमच्या खतांची मुंबईला डिलिव्हरी होते ना, मी कधी तिकडे आलो तर गाठभेट होईलच आपली. माया म्हणते, काय त्याचा काय फायदा आता? सारंग विचारतो, असं का बोलताय तुम्ही? माया म्हणते, ते तुमचं घर, ऑफिस सगळं त्या माणसाने घेतलं आहे ना, आता तुमच्याकडे काहीच नाही आहे. तसंही आता पत्ता वगैरे विचारून काय फायदा आहे ना, तुम्ही काय खत घेऊन मुंबईला येणार नाही. सारंग म्हणतो, अहो आत्ता नाही आहे आमच्याकडे, पण कधी ना कधी आमच्याकडे आमचं वस्तू परत येणारच आहे ना, आणि तेव्हा परत बिझनेस चालू होईल, त्यावेळेस मी येईन तुम्हाला भेटायला मुंबईला. माया गडबडून जाते. माया म्हणते, तुम्ही काय येणार मला भेटायला? नका नको, तुम्ही नका येऊ. मायाच्या चेहऱ्यावरून कळतं की ती काहीतरी लपवते. माया काहीच बोलत नाही आणि ती ओवीसोबत पुन्हा फटाके फोडायला लागते. सारंग इथे मनात म्हणतो, मी भेटायचं म्हटल्यावरती या काहीच बोलल्या नाही, असं का असेल? सारंगच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. तो विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या तिच्याकडे असलेले सगळे दागिने घालते आणि आरशात ती स्वतःला बघत असते. ऐश्वर्या मनात म्हणते, ऐश्वर्या अगं आज तुझ्याकडे दागदागिने आहेत, तुझ्याकडे पैसा अडका आहे, सगळं आहे, पण त्या रणदेवींकडे आज साधी एक पणती पेटवण्यासाठी त्यांच्याकडे तेलसुद्धा नसेल. रणदेवींना उद्ध्वस्त करून ऐश्वर्या खुश असते. तर इकडे रणदेवींच्या घरी सगळे फटाके फोडत असतात, खुश असतात.
नाना या सगळ्याचं श्रेय जानकीला देतात. तर इकडे कावेरी ऐश्वर्याकडे येते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझ्याकडे सगळे दागदागिने आहेत ग, पण या सगळ्याचा उपभोग घेताना तुझ्यासोबत कोणीतरी आहे का? ऐश्वर्या आता तरी वेळेवरती डोळे उघड, एकटी पडली आहेस तू. ऐश्वर्या कावेरीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. थोड्या वेळाने ती बाहेर येते आणि पणत्या लावत असते. पणत्या लावत असताना तिचा पदर पेट घेतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने आवाज देते, डाडा धावत या या, माझा पदर पेटला आहे, आग लागली आहे. पण तिथे कोणीच येत नाही. ऐश्वर्याला त्यावेळेस जाणीव होते की ती एकटी पडली आहे. ती या कावेरीच्या बोलण्याचा विचार करते.